देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज एक विशेष सूचना देवराधा ट्रस्टतर्फे जाहीर करण्यात येते आहे. 2024 सालच्या श्रावण महिन्यात, म्हणजे या वर्षीच्या श्रावण महिन्यात देवराधा ट्रस्टतर्फे एक विशेष अनुष्ठान आयोजित केल्या जात आहे. देवराधा ट्रस्टचा शांभवी आश्रम जो पुण्यनगरी उज्जैन येथे स्थित आहे, या ठिकाणी संपूर्ण श्रावण महिनाभर रामायण ह्या सिद्ध पवित्र ग्रंथाचे, साक्षात्कारी ग्रंथाचे पारायण करण्याचे आयोजन करण्यात आले आहे. श्रावण महिन्याचे संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत रामायण या ग्रंथाचे पाठ विद्वान ब्राह्मणांद्वारे करण्यात येतील. श्रावण महिन्यामध्ये रामायणाचे पाठ करण्याचं विशेष महत्त्व आहे. त्यात उज्जैन हे क्षेत्र ज्योतिर्लिंगाचं क्षेत्र आहे. ह्या ठिकाणी भगवान महाकालाची स्थापना ज्योतिर्लिंग रूपामध्ये आहे. ह्या ठिकाणी रामायणाचे पाठ करण्याचं विशेष महत्त्व आहे. देवराधा ट्रस्टतर्फे ही विशेष संधी सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचे विशेष पुण्यफल आहे. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी याचा उपयोग खूप होतो. भगवान राम हे प्रत्यक्ष महाविष्णूंचे अवतार आहे. त्यांच्या चरित्राचा, त्यांच्या पराक्रमाचा पाठ श्रावण महिनाभर उज्जैन क्षेत्रावरती करण्यात येणार आहे. हा देवराधा ट्रस्टचा शांभवी आश्रम जो आहे तिथेच हे पाठ करण्यात येतील. आमच्या विद्वान ब्राह्मणांकडूनच हे पाठ करवून घेण्यात येतील. एक पाठ करवून घेण्याचे शुल्क हे 2100 रुपये आहे. ह्या 2100 रुपये देवराधा ट्रस्टच्या अधिकृत अकाउंटमध्ये आगाऊ जमा केल्यानंतर आपलं नाव, गाव, पत्ता, कुळ, गोत्र इत्यादी आम्हाला सांगितल्यानंतर रीतसर आपल्या नावाने संकल्प केला जाईल आणि आपल्याच नावाने रामायणाचा पाठ जो आहे तो केला जाईल. श्रावण महिन्याचा संकल्प पूर्ण झाल्यानंतर एक दिवस ह्या सगळ्या अनुष्ठानाची सांगता करण्यात येईल. त्या सांगतेची आगाऊ सूचना आपल्याला देण्यात येईल. सांगता उत्सवासाठी आपल्याला यायचं असेल तर आपण येऊ शकता. त्यासाठी आम्हाला तशी सूचना द्यावी लागेल, म्हणजे आम्हाला व्यवस्था करणं सोपं पडेल. परंतु विशेष महत्त्व श्रावण महिन्याचं असल्यामुळे या संधीचा लाभ आपण नक्की घ्यावा. विद्वान ब्राह्मणांकडूनच हे पाठ करून घेतले जाणार आहे, त्यामुळे हे पाठ नीट व्यवस्थित पूर्ण होतील ह्याची पूर्ण शाश्वती आम्ही देतो. या संधीचा आपण नक्की लाभ घ्यावा. मर्यादित संख्येतच आम्ही हे पाठ करवून घेणार आहोत, कारण जागेची कमतरता आहे, त्यामुळे मर्यादित लोकांनाच संधी देण्यात येईल. लवकरात लवकर संपर्क साधल्यास तर आपली जागा सुनिश्चित करण्यात येईल. फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवरती आपली जागा सुनिश्चित करण्यात येईल. एका पाठाचं शुल्क हे 2100 रुपये असून आपल्याला हवे तितके पाठ आपण करवून घेऊ शकता, अर्थात तितकं शुल्क आपल्याला द्यावं लागेल. तसं सांगता उत्सवासाठी यायचं असेल तर त्याचीही आगाऊ सूचना आम्हाला द्यावी लागेल. तशी व्यवस्था देवराधा ट्रस्टतर्फे करण्यात येईल. या सुवर्णसंधीचा लाभ आपण जरूर घ्यावा. आमचे अधिकृत व्हॉट्सॲप नंबर खाली दिलेले आहेत, त्या व्हॉट्सॲप नंबरवरती संपर्क साधावा आणि आमच्या अधिकृत बँक अकाउंटमध्ये जितके पाठ आपल्याला करायचे आहे तितकी दक्षिणा जमा करावी, आपली जागा सुनिश्चित करावी. आपलं कुळ गोत्र, नाव, गाव, पत्ता, कुळ गोत्र हे नीट व्यवस्थित आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवा. आपल्याच नावाने संकल्प केला जाईल. संकल्प करतेवेळी आपल्याला व्हॉट्सॲप कॉलवर, व्हिडिओ कॉलवरती सुद्धा बोलवलं जाईल. तर या सुवर्णसंधीचा लाभ आपण अवश्य घ्यावा. आमच्या अधिकृत नंबरवरती केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच संपर्क करावा अशी नम्र विनंती.